नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे श्रीराम आणि केवट यांच्यामधील मैत्रीपूर्ण नात्याची. चौदा वर्षांचा वनवास संपवून श्रीराम अयोध्येला परत येत आहे असा निरोप भरताला हनुमानाने दिला. श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई परत येत आहे ही वार्ता वाऱ्यासारखी पसरली आणि सर्व अयोध्यावासियांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. भरत रामाचे स्वागत करण्याच्या तयारीला लागला आणि शत्रुघ्नने तर पूर्ण अयोध्या सजवून टाकली. यानंतर राज्याभिषेकाची एक कथा सांगितली जाते. डॉक्टर कुमार विश्वास यांनी ही कथा सांगितलेली आहे. त्यामध्ये श्रीरामांनी मैत्री निभावणे म्हणजे काय याचा दाखला दिलेला आहे. राज्याभिषेक सोहळ्यामध्ये कोणाकोणाला निमंत्रित म्हणून बोलवायचे यावर चर्चा करण्यासाठी भरत श्रीरामांजवळ आला आणि वनवासात असताना कोणाशी मैत्री झाली होती का, कोणाला बोलवायचे तर राहून जात नाही याची भरताला खात्री करून घ्यायची होती. तेव्हा प्रभू राम म्हणाले, मला तर वनवासात असल्यामुळे काहीच कल्पना नाही की कोण राजा झाले, कोण युवराज झाले. तेव्हा भरता, तुला जे योग्य वाटते त्यांना तू निमंत्रण दे. भरत म्हणाला, पण कोणाशी तरी मैत्री झालीच असेल ना? तेव्हा मर्यादा पुरुषोत्तम म्हणाले, हो, जे मित्र झाले ते सुग्रीव, हनुमान, अंगद यांना तर आम्ही आमच्याबरोबर घेऊनच आलेलो आहोत. मग भरत तिथून निघून गेला. रात्री झोप लागत असताना प्रभूंना अचानक जाग आली आणि सीतामातेने आश्चर्याने याबाबत त्यांना विचारले. तेव्हा ते म्हणाले, तात्काळ भरताची भेट घेणं आवश्यक आहे. आणि मग ते नंदीग्रामी निघाले. आता प्रभुराम जेव्हा वनवासात गेले तेव्हा भरताने अयोध्येचा राज्यकारभार हा नंदीग्रामी राहून पाहिला आणि त्याच्यामुळे तो नंदीग्रामी निवासस्थान करत होता. भरताला जेव्हा प्रभू रामाने जाऊन उठवले आणि म्हणाले, बंधू, आमच्याकडून एक अपराध झाला असता, वनवासात असताना म्हणजे जात असताना आमची एक व्यक्तीशी ओळख झाली होती आणि ते आमचे चांगले मित्र झाले, त्यांच्या उपकाराच्या ओझ्याखाली आम्ही आहोत. रामाच्या राज्याभिषेकात एकमेव विशेष अतिथी म्हणून ज्यांना निमंत्रित केले होते, प्रभू रामांकडून निमंत्रित केले गेले होते, ते म्हणजे केवट नाविक, ज्यांनी गंगा पार करून जाण्यास प्रभूंना मदत केली होती. जेव्हा प्रभू अयोध्येतून गंगा तीरावर आले, गंगा पार करून जाण्यास निघाले, तेव्हा त्यांनी गंगा किनारी त्यांचा मुक्काम केला होता. निषाद राजगुह, सुमंत, प्रभू राम, लक्ष्मण, सीता असे सगळे गंगा किनारी रात्री आले. त्यांनी शिशम वृक्षाखाली निषाद राजगुहांनी प्रभूंची झोपायची व्यवस्था केली होती. प्रभू चटईवर झोपत आहे हे पाहून मात्र निषाद राजगुहांच्या डोळ्यात अश्रू आले. तेव्हा लक्ष्मण त्यांना म्हणाला, राजन, तुमच्या डोळ्यात अश्रू कशासाठी? श्रीराम हे जीव नाही, ते ब्रह्म आहेत. रामजींचे चरणस्पर्श करणे म्हणजेच परमार्थ आहे. जेव्हा लक्ष्मण निषाद राजगुहांना हे सांगत होते तेव्हा केवट याने हे ऐकले की रामजी जीव नाहीत, ते ब्रह्म आहेत. मग पहाट होण्याआधीच केवट निषाद राजगुहांकडे गेला आणि त्यांना म्हणाला की महाराज, आज आम्ही एक वरदान मागण्यासाठी आलो आहोत. तुम्ही पूर्ण नगरात दवंडी पिटवा की उद्या मी सोडून कोणीही गंगा किनारी नाव घेऊन जाणार नाही, कारण आमची अशी इच्छा आहे की प्रभूंना आमच्या नावेत बसवून गंगा पार करून घेऊन जाईल. आता त्याच्या विनंतीला मान देऊन दवंडी पेटवली गेली की कोणीही उद्या नाव घेऊन गंगा किनारी जाणार नाही. पहाटे केवटाने आपली नाव किनाऱ्यापासून सोडवून नदीच्या मधोमध उभी केली. त्याने विचार केला, जर का नाव किनाऱ्यावर ठेवली आणि प्रभू नावेत चढून त्यांनी मला चढण्याची आज्ञा केली तर मग माझे इप्सित कसे साध्य होईल? केवटाची अशी इच्छा होती की प्रभू रामांचे चरणामृत घेऊन पूर्ण परिवाराला देऊन सर्वांना पावन करायचे, पण प्रभू राम या गोष्टीला तयार होणार नाही म्हणून त्याने ही योजना केली होती. जेव्हा प्रभू रामांनी केवटाला असे नदीच्या मधोमध आहे उभे असलेले पाहिले तेव्हा नाव किनाऱ्याकडे घेऊन येण्यास इशारा केला. केवटाने तिथूनच नकार दिला आणि तिथूनच तो प्रभू रामांना म्हणाला, प्रभू, तुमचे मर्म आम्ही जाणतो. तुमच्या पायाला जी धूळ लागलेली आहे ती सामान्य धूळ नाही आणि ती धूळ पूर्ण धुतल्याशिवाय आम्ही तुम्हाला आमच्या नावेत प्रवेश देणार नाही. तुमच्या पायाला जी धूळ आहे ती जडीबुटी आहे. तुमच्या चरणधुळीच्या स्पर्शाने शिळेतून मानवरूप धारण करून एक स्त्री प्रकट झाली होती असे आम्ही ऐकलेले आहे. आता मनाच्या श्लोकामध्ये रामदास स्वामी देखील म्हणतात, अहिल्या शिळा रावणे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली, जया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जेव्हा शिला स्वरूप असलेली झालेल्या अहिल्याला राघवाने मुक्तता केली, रामाने जेव्हा त्याची मुक्तता केली तेव्हा रामाचे पाय लागता क्षणीच मानव रूपात आलेली अहिल्या दिव्य स्वरूप मिळवून गेली. असेही रामाचे वर्णन करताना वेदवाणी देखील थकून जाते असे रामदास स्वामी सांगतात. आणि केवट एक सामान्य माणूस आहे, तेव्हा तो प्रभूंना विनंती करता आहेत की आम्ही तुमचे चरण धू चरण धुतल्याशिवाय तुम्हाला आमच्या नावेत प्रवेश करून देणार नाही. तेव्हा लक्ष्मण म्हणाले, ही हे तर गोष्ट सत्य आहे, आम्ही पा आम्ही याचे साक्षीदार आहोत की जेव्हा प्रभूंनी त्या शिळेला स्पर्श केला त्यातून अहिल्या प्रकट झाली आणि तिने अवकाशात उड्डाण केले. मग त्यावर केवट म्हणाला, जेव्हा जर एखादा दगड पाषाण स्त्रीमध्ये परिवर्तित होऊ शकतो तर आमची नाव तर लाकडाची आहे आणि दगडापेक्षा लाकूड तर नक्कीच मऊ आहे. जर तुम्ही आमच्या नावेला देखील स्त्री बनवून टाकले आणि ती अवकाशात गेली तर मग प्रभू आमचे रोजगाराचे साधनच नष्ट होईल. त्यावर एकच उपाय आहे, जर तुम्ही तुमचे चरण धुतले तर त्याला लागलेली धूळ जी जडीबुटी आहे ती पण निघून जाईल आणि मग आम्ही तुम्हाला आमच्या नावेत बसवू, नाही तर नाही, कारण आम्ही तुमचे मर्म जाणतो आहोत. तेव्हा लक्ष्मणाला राग येतो. लक्ष्मण प्रभूंना म्हणतो, प्रभू जन्मापासून मी सतत तुमच्या निकट आहे तरीसुद्धा तुमचे मर्म जाणू शकलो नाही. ब्रह्मा, विष्णू, महेश जे जगताला आपल्या तालावर नाचवतात ते देखील तुमचे मर्म जाणू शकले नाही आणि आज भेटलेला हा कवट केवट आपल्याला सांगतो आहे की तो तुमचे मर्म जाणतो. तेव्हा गोस्वामी तुलसीदास म्हणतात, सुनी केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे. ही त्याची प्रेममय केलेली प्रेमाने केलेली विनंती, त्याचे जे आहे खोटे नाटे जे कारण सांगतो आहे, प्रभू रामांना हे अगोदरच कळलेलं आहे, त्याच्या मनातील भाव त्यांनी ओळखलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी केवटाला शेवटी परवानगी दिली की त्यांचे चरण धुण्याची परवानगी दिली. मग केवटाने आपल्या पुऱ्या परिवारासहित ते चरणामृत प्राशन केले असे आणि मग त्यांना गंगातीरी तो घेऊन गेला. तुलसीदासजी या प्रसंगातून हे दाखवू इच्छितात की राजा असा पाहिजे ज्याच्यासमोर प्रजा आपल्या मनातील भाव निसंकोचपणे सांगू शकतील आणि जो भक्त आपल्या आराध्याला ओळखतो तोच केवटाच्या प्रमाणे भवसागर पार करून जाऊ शकतो. आणि जे लोक समोर भगवान असून सुद्धा त्याला ओळखू शकत नाही ते मात्र जीवन मरणाच्या चक्रात अडकून पडतात. आता केवटाने जेव्हा गंगातीरी बसवून त्यांना पार करायला घेऊन गेला तेव्हा प्रभू रामांकडे त्याला ते मोबदला देण्यामध्ये काहीच नव्हते, त्यांच्याकडे काहीही नव्हते. आणि तेव्हा त्यांच्या मनाची ही अवस्था भारतेश्वरी सीतेला समजली. तिने आपल्या हातातली हिरेजडी सोन्याची अंगठी काढून दिली, प्रभूंना काढून दिली. प्रभूंनी ती अंगठी केवटाला दिली. केवटाने ती नाकारली. केवट ने कहा रघुराई से, उतराई न लूंगा हे भगवान, मैं नदी नाल का सेवक हूँ, तुम भवसागर के स्वामी हो. मैं यहाँ पे पार लगाता हूँ, तुम वहाँ पे पार लगा देना. तूने अहिल्या को पार लगाया है, मुझको भी पार लगा देना. अशी केवटाने त्यांना प्रभू रामांना विनवणी केली. केवट म्हणाला, प्रभू माझे आणि तुमचे काम एकच आहे. मी गंगा पार करून घेऊन जातो आणि तुम्ही भवसागर पार करून घेऊन जाता. श्रीराम त्यावर म्हणतात की तुझे हे ऋण माझ्यावर कायम राहील. केवट म्हणाला, प्र परतफेड करण्याची संधी मी तुम्हाला जरूर देईन. मी तुम्हाला आज गंगा पार करण्यास मदत केली, पण ज्यावेळी माझा मृत्यू होईल आणि भवसागर पार करण्याची वेळ येईल तेव्हा मात्र तुम्ही मला मदत करा आणि मग आपला हिशोब बरोबर होईल. आता जेव्हा हा हा भक्त भगवंतांना सांगतो की जेव्हा तुम्ही चौदा वर्षानंतर परत याल तेव्हा तुमचा आशीर्वाद आम्हाला प्रदान करा. प्रभू रामाने ही गोष्ट लक्षात ठेवून केवटाला राज्याभिषेकाचे विशेष निमंत्रण दिले होते. तुलसीदासजी सांगतात, जी भक्ती प्रेम किंवा सेवाभावाने विनम्रतापूर्वक संपूर्ण आस्था आणि विश्वासाने केली जाते तेव्हा त्याचे फळ हे निश्चितच मिळते. आता या केवटाची एक पूर्वजन्मीची देखील कथा सांगितली जाते. पूर्वजन्मी केवट हा कासवाच्या योनीत होता आणि एकदा विशाल समुद्रात पोहता पोहता तो क्षीरसागरात जाऊन पोचला. तिथे भगवान विष्णू हे शेषनागावर शयन करत होते आणि माता लक्ष्मी त्यांच्या चरणाशी बसली होती. आता जेव्हा कासवाने त्यांचे प्रभूंचे पदकमल पाहिले तेव्हा त्यांचे चरण स्पर्श करण्याची इच्छा त्याला झाली आणि जसे ते जवळजवळ येऊ लागले तेव्हा लक्ष्मीने त्याला हाताने दूर केले. कासवाला मात्र हे चरण स्पर्श करायची संधी सोडायची नव्हती. तो परत परत प्रयत्न करत होता आणि लक्ष्मी त्याला परत परत हाताने दूर सारत होती. शेषनागाने कासवाचे हे धारिष्ट्य बघितले आणि त्यांना किंचित क्रोध आला. जेव्हा कासवाने परत प्रयत्न करून प्रभूंचे चरण स्पर्श करण्याची संधी घेतली, शोध शोधली तेव्हा शेषनागाने त्याच्यावर जोराने फुंकर मारली. शेषनागाच्या त्या फुंकर मारण्याने ते बिचारे कासव जंबूद्वीपाच्या उत्तरेकडे महान गंगा नदीच्या किनाऱ्यावर जाऊन पडले आणि भगवंताच्या चरणस्पर्शाची लालसा तशीच अपूर्ण राहिली. कालांतराने याच कासवाने गंगा तटावर मनुष्य योनीत केवटाच्या रूपात जन्म घेतला. भगवान श्रीहरी विष्णूंनी श्रीरामाचे अवतार घेतले, लक्ष्मीजींनी माता सीतेचे आणि शेषनागाने लक्ष्मण स्वरूपात अवतार घेतला. आणि या जन्मात भगवंतांना भक्ताची गरज पडली तेव्हा भगवान श्रीरामजी लक्ष्मण आणि सीताजींना क्षीरसागराच्या क्षीरसागराच्या या घटनेचा संकेत दाखवतात. तर आजची ही कथा तुम्हाला सर्वांना आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.